नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचे अपडेट मी घेऊन आलेला आहे. अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी व इतर आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे, कारण जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. कारण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या ज्या काही योजना असतात, जसे की शैक्षणिक योजना असतील, लाडकी बहीण योजनेशी रिलेटेड ज्या काही महत्त्वाचे अपडेट असतील, संपूर्ण अपडेट आपल्याला एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजू बेल आयकॉन देखील दाबून ठेवा. चला व्हिडिओला सुरू करूयात. कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात, कारण खूप महत्त्वाचे अपडेट मी लाडक्या बहिणीसाठी घेऊन आलेलो आहे. चला सुरू करूयात. लाडकी बहीण योजना पैसे जमा होण्यास आता सुरुवातच झालेली आहे. पैसे आले नसतील तर हे काम करा, नक्कीच तुम्हाला पैसे येऊ शकतात. आणि का आले नसतील तर याचे कारण देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच तुम्ही चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तत्पूर्वी हा व्हिडिओ पाहून घ्या. चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेले आहे. अनेक महिलांच्या खात्यामध्ये पहिल्याच दिवशी पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. ज्या महिलांना अद्याप पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी देखील आहेत, ते जाणून घेणे महत्त्वाचं आहे. तर पहा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला सर्वप्रथम तुम्ही एकतर तुमची जी आधार सीडिंग स्टेटस आहे, म्हणजेच तुम्हाला बँकेत जाऊन तुम्हाला डी बी टी ॲक्टिव्ह आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला ते D B T, D B T म्हणजेच काय हो, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच आपण त्याला डी बी टी म्हणतो. आणि हे जर ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो मिळणार नाही. यासाठी तुम्हाला आधार कार्डला बँक लिंक असणे गरजेचे आहे. दुसरं म्हणजे तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुम्हाला ई के वाय सी खूप अनिवार्य आहे आता इथून पुढे जानेवारीच्या हप्त्यासाठी. त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी अनिवार्य आहे. ई के वाय सी नाही केली तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र होशाल आणि तुम्हाला जो पंधराशे रुपयाचा लाभ आहे, हप्ता आहे, तो मिळणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे.
दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तुम्ही जर अडीच लाखापेक्षा जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठराल आणि त्यासाठी तुम्हाला जो पंधराशे रुपयाचा लाभ आहे तो भेटू शकणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. जसं की काही महत्त्वाचे देखील कारण असतात आणि ही कारणे जर असतील, जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह असून देखील तुम्हाला पैसे आले नसतील तर तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्या. आधारला बँक सीडिंग असतं ते स्टेटस चेक करून घ्या. इंडियन पोस्ट बँक बऱ्याच महिलांचे खाते आहेत, त्यामध्ये जो आहे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर त्याच्यामध्ये काही कारणास्तव बऱ्याच महिलांचे खाते हे डी बी टी ॲक्टिव्ह होते, परंतु आता ते डिॲक्टिव्ह करण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा तिथे जाऊन ॲक्टिव्ह करून घेणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला दोन्ही हप्ते म्हणजेच तीन हजार रुपये एकत्र येतील लाडकी बहीण योजनेचे. त्याचबरोबर ही अपडेट कशी वाटली आम्हाला सांगायला विसरू नका. आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देखील देऊ. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, अडचण असेल आम्हाला विचारत चला. असेच महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण आपल्या चॅनलवरती खूप महत्त्वाचे अपडेट मी वेळोवेळी देत असतो आणि या अपडेट अगदी अचूक मी आणत असतो. तर नक्कीच अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.